आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे 9 एप्रिल मंगळवार. उद्या आहे गुढीपाडवा, अत्यंत शुभ दिवस आहे. उद्या चैत्र नवरात्रीची सुरुवात होतीये, त्यामुळे अगदी हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ आहे. आणि बघा, सर्वजण आपल्या घरासमोर मुख्य दारासमोर गुढी उभारत असतात. गुढी हे यशाचं प्रतीक आहे, विजयाचं प्रतीक आहे, सुख समृद्धी भरभराटीचं प्रतीक आहे. त्यामुळे गुढीपाडव्याला सर्वांनी गुढी आपल्या दारासमोर ही उभी केली पाहिजे. आपल्या घरामध्ये वर्षभर अन्नधान्याची कमतरता भासू नये, माता लक्ष्मीने अखंड वास करावा, आपल्या पूर्ण कुटुंबाला आपल्या कुलदेवीचा माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपल्याला गुढीपाडव्या दिवशी अशा पद्धतीने ही गुढी उभारायची आहे. आणि बघा, गुढी उभारत असताना आपण त्याला जरीची साडी बांधत असतो. त्याचबरोबर ज्या घाटी असतात साखरेच्या तर त्या बांधत असतो. त्याचबरोबर कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं, फुलांचा हार, हे या ज्या वस्तू आहेत त्या त्याला गुढीला लावल्या जातात, बांधल्या जातात. त्याचबरोबर बघा, हे बांधत असताना आपल्याला अजून एक वस्तू गुढीला बांधायची आहे आणि हा उपाय महिलांनी शक्यतो करायचा आहे, कारण महिला जी असते, जी करती स्त्री असते घराची, ती त्या घराची गृहलक्ष्मी असते आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेला जो उपाय असतो तो अत्यंत प्रभावी असतो. तर बघा, गुढी जी आहे ते आपण सकाळी सकाळीच उभारत असतो आणि ती सकाळी लवकरात लवकर उभारण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे आणि गुढी उभारत असतानाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. लगेचच बघूया की हा उपाय कसा करायचा. तर या उपायाने आपल्या घरामध्ये वर्षभर अन्नधान्याची कमतरता भासत नाही किंवा माता लक्ष्मी अखंड वास करते. मागील वर्षी ज्या तुम्हाला आर्थिक अडचणी निर्माण झालेल्या होत्या किंवा पैशाची अडचण निर्माण झालेली होती तर त्या देखील हळूहळू सुटू लागतील. असा हा उपाय आहे. अत्यंत प्रभावी, सुंदर आणि सोपा उपाय आहे आणि महिलांनी हा उपाय करायचा आहे. महिलांना जर पिरियड असेल किंवा मग तुम्हाला सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करायचा नाही. वर्षातून एकदा करण्यासारखाच हा उपाय आहे. तर बघूया की काय उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आधी आपण लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. बिन स्नान करता, आंघोळ न करता हा उपाय बिलकुल करायचा नाही. लवकर उठायचं, स्नान करून घ्यायचे आहे, स्वच्छ आपलं आवरून घ्यायचं आहे. हातामध्ये तुम्ही बांगड्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर कपाळाला कुंकू, हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. आणि बघा, आपल्याला काय करायचं आहे, मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते चांगले अखंड तांदूळ घ्या. या उपायासाठी नवीन तांदूळांना तुकडा तांदूळ किंवा खूप जुना तांदूळ या उपायासाठी वापरू नका. तर थोडासा तांदूळ, पावशेरभर तांदूळ तुम्ही अखंड तांदूळ जो मिळतो बासमती राईस, तर तो तुम्ही आणू शकता पावशेरभर किंवा थोडासा, आणि तो आणायचा आहे तुम्हाला. त्याचबरोबर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं लागणार आहे. हे नाणं जे आहे स्वच्छ धुवून घ्या, कोरडं करून घ्या. 5 लवंगा लागणार आहेत, त्या तुम्ही घ्यायच्या आहेत. वापरलेल्या मसाल्याच्या डब्यातल्या लवंगा घेऊ नका, तर नवीन तुम्ही आणायच्या आहेत लवंगा आणि तुम्ही त्या वापरायच्या आहे. आता बघा, त्याचबरोबर आपल्याला हळद आणि कुंकवाची एक एक पुडी तयार करायची आहे. जो वर्तमानपत्र असतं, आपला पेपर असतो रोजचा, तर त्यामध्ये एका पुडीमध्ये हळद आणि एका पुडीमध्ये कुंकू असं तुम्ही बांधून ठेवायचं आहे. आणि तुमच्याकडे जर पिवळ्या 5 किंवा 7 कवड्या असतील तर त्या तुम्ही इथे घेऊ शकता. जर तुम्हाला मिळाल्या नाहीत कवड्या तर तुम्ही त्या नाही वापरल्या तरी चालेल. समजा तुम्हाला एक कवडी मिळालेली आहे, एक आहे तुमच्याकडे कवडी, तर ती तुम्ही वापरा किंवा 5 किंवा 7 या कवड्या तुम्ही वापरू शकता. बघा, 1, 5 किंवा 7 अशा प्रमाणात तुम्ही पिवळ्या कवड्या वापरू शकता. पिवळ्या कवड्या नसतील तर पांढऱ्या कवड्या घ्या, त्या हळदीमध्ये थोडा वेळ बुडवून ठेवा, नंतर कोरड्या करून घ्या आणि त्या वापरा. बघा, तुम्हाला काय काय साहित्य पाहिजे मी पुन्हा सांगते. मूठभर तुम्हाला अखंड तांदूळ पाहिजेत, 1 रुपयाचं नाणं पाहिजे, त्याचबरोबर 5 लवंगा पाहिजेत, हळद कुंकवाची पुडी तयार करून ठेवायची आहे आणि 1, 5 किंवा 7 तुम्हाला पिवळ्या कवड्या लागणार आहेत. आता पिवळी कवडी तुम्हाला मिळालीच नाही तर तुम्ही ती नाही वापरली तरी चालेल. फक्त तांदूळ, 1 रुपयाचं नाणं, 5 लवंगा आणि हळद कुंकूची जी पुडी आहे ती तुम्हाला आवर्जून वापरायची आहे. हे साहित्य तुम्हाला आवर्जून वापरायचं आहे आणि कवड्या मिळाल्या पिवळ्या तर त्या तुम्ही वापरू शकता किंवा मग मिळाल्याच नाही तर तुम्ही त्या वापरू नका. पण तुम्ही असा प्रयत्न करा की एकतरी तुम्हाला कवडी जी आहे ती मिळावी, कारण माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या या खूप आणि खूप आकर्षित करतात, त्या तिला खूप प्रिय आहेत. जेव्हा तुम्ही पिवळ्या कवड्यांचा उपाय करता तर तेव्हा तो खूप जास्त प्रभाव करतो. त्यामुळे जर तुम्हाला मिळत असतील पिवळ्या कवड्या तर अवश्य तुम्ही वापरा, नाही मिळाल्या तर हे बाकीचं साहित्य तुम्हाला वापरायचं आहे. आता हे सगळं साहित्य तुम्हाला एका पिवळ्या कलरच्या वस्त्रामध्ये बांधायचं आहे आणि वस्त्रामध्ये हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तिथे तुम्हाला श्रीसुक्तचा पाठ करायचा आहे. एकदा तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे. तुम्हाला जर श्रीसुक्त येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती ते लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला याची पुरचुंडी बांधायची आहे आणि ही जी पुरचुंडी आहे ती तुम्हाला गुढीला बांधायची आहे आणि तिथे देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला, भगवान विष्णूला की माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा, वर्षभर मला कशाची कमतरता भासू नये, माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझ्या मुलांची प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची, माझी स्वतःची प्रगती व्हावी, भरपूर आरोग्य लाभावं अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्या पुरचुंडीला देखील हळद कुंकू धूप दीप दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने ही जी पुरचुंडी आहे ती तुम्हाला गुढीला बांधायची आहे. आता गुढीचं साहित्य जे बांधत असतो आपण, उभारत असतो गुढी, त्यावेळेस तुम्ही बांधली तरी चालेल किंवा गुढी उभारल्यानंतर नंतर तुम्ही हा उपाय करून लगेचच ही पुरचुंडी बांधली तरीही चालेल. आणि तिथे देखील गुढीला ही पुरचुंडी बांधल्यानंतर हळद कुंकू लावून धूपदीप दाखवायचा आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे गुढीसमोर आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची तुम्हाला आरती म्हणायची आहे आणि ही दिवसभर ती पुरचुंडी त्या गुढीलाच तुम्हाला बांधलेली ठेवायची आहे. आता जेव्हा संध्याकाळी आपण गुढी उतरवतो त्यावेळेस पण धूपदीप दाखवायचा पुरचुंडीला, आपण गुढीला दाखवतच असतो धूपदीप. आणि त्यानंतर ही पुरचुंडी आहे ती खोलायची आहे. याच्यात जे तांदूळ वापरलेले आहेत आपण ते तांदळाच्या डब्यात तुमच्या थोडेसे टाकायचे आहेत. त्याचबरोबर थोड्याशा तांदळाची आपल्याला खीर करून घरातील सर्व सदस्यांना द्यायची आहे, बाहेर कोणालाही द्यायची नाही, फक्त घरातल्या सदस्यांनी खायची आहे. ज्या 5 लवंगा आपण घेतलेल्या त्या 5 लवंगा हळदीच्या डब्यात आपल्याला न विसरता गुढीपाडव्याच्या दिवशी मंगळवारी टाकायच्या आहेत. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये पैसा टिकून राहतो, माता लक्ष्मी अखंड वास करते. आणि त्याचबरोबर जे 1 रुपयाचं नाणं आहे ते आपल्या पर्समध्ये कायम ठेवायचं, आपल्याबरोबर ठेवायचं किंवा आपल्या तिजोरीमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुम्ही पैसे ठेवताय, जिथं तुमचा कॅश बॉक्स आहे तिथे तुम्ही ते नाणं ठेवू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्ही कवड्या, पिवळ्या कवड्या वापरलेल्या असतील 1, 5 किंवा 7, तर ही जी कवडी आहे तर ती तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा समजा 5-7 कवड्या असतील तर तुम्ही त्या देवघरामध्ये देखील रोज पूजू शकता. एखादं छोटंसं डिश घ्या, त्यामध्ये तांदूळ ठेवा आणि त्यावरती या 5 किंवा 7 कवड्या तुम्ही रोज देवघरामध्ये माता लक्ष्मीसमोर त्या पूजू शकता. किंवा याची जे आपण वस्त्र वापरले लाल कलरचं त्यामध्येच या पिवळ्या कवड्या ठेवून तुम्ही त्या तिजोरीमध्ये देखील तुमच्या ठेवू शकता. जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवू शकता. एक कवडी असेल तर तुम्ही ती देखील तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे वर्षभर तुम्हाला कधीच पैशांची चणचण जाणवणार नाही किंवा आर्थिक अडचणी, संकट येणार नाही. जर कर्ज असेल तुमच्यावर तर ते हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसेल किंवा अर्थार्जनाचे वेगवेगळे मार्ग तुम्हाला खुले होताना दिसतील. वेगवेगळे तुम्हाला त्यातून मार्ग सापडतील. व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर व्यवसाय देखील व्यवस्थित चालेल. तुम्ही ती कवडी जी आहे ती व्यवसायाच्या ठिकाणी देखील ठेवू शकता, तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा घरी तिजोरीत देखील ठेवू शकता. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा आणि विशेष करून घरातील महिलांनी हा उपाय करायचा आहे. आणि जी हळद कुंकूची पुडी आहे तर ते हळद कुंकू महिलांनी स्वतः वापरायचं आहे, दुसऱ्या कोणालाही ते द्यायचं नाही. आपलं अखंड सौभाग्यासाठी हे जे हळद कुंकू आहे ते तुम्ही वापरायचं आहे. तुम्ही तुमच्याजवळ ते व्यवस्थित ठेवायचं आहे. पिरियड्समध्ये त्याला हात वगैरे लागतील अशा ठिकाणी ते ठेवू नका. देवघरामध्ये ते तुम्ही व्यवस्थित एखाद्या डबीमध्ये ठेवू शकता आणि कुठेही महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही हे हळद कुंकू लावू शकता. तर नक्की सर्वांनी हा उपाय करा. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वजण उद्या हा उपाय करू शकतील आणि नक्कीच त्यांना देखील या व्हिडिओचा खूप चांगला फायदा होईल.